Squash प्रेमींनो, तयार राहा, कारण the world game twenty twenty फायमध्ये स्क्वॉशची entry झाली आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत या स्पर्धेच्या तारखा, हे सामने कुठे होतील, ही लाईव्ह ॲक्शन आपण कुठे पाहू शकणार आहे आणि the world game म्हणजे नक्की काय.
शूटिंग, स्विमिंग, बास्केटबॉल,
भालाफेक, थाळीफेक, गोळाफेक, शंभर मीटर, दोनशे मीटर रनिंग.
आठ दिवस, आठ क्रीडा प्रकार, अकरा ते अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये.
A G C Sports, Paralympic Committee of India, Para Shooting Association of India आणि Para Target Association of Pune घेऊन येत आहे
खेलोत्सव पॅरा एडिशन.
श्री छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम, म्हाळुंगे इथे.
रंगणार थ्रिलिंग सामन्यांचा अमेझिंग थरार. हा थरार अनुभवायला नक्की आणि या एडिशनला भरभरून प्रतिसाद द्या.
उत्सव खेळाचा, उत्सव प्रेरणेचा.
उत्सव सर्वोत्तम पॅरा खेळाडूंचा.
खेलोत्सव.
नक्की या.
या वर्षी the world game twenty twenty five चीनच्या चंगडू शहरात रंगणार आहेत आणि या स्पर्धेला शुक्रवारी म्हणजेच आठ ऑगस्टपासून सुरुवातही झाली आणि याचा अंतिम सामना बारा ऑगस्टला म्हणजेच मंगळवारी पार पडेल. स्क्वॉशमधले जगातील टॉप खेळाडू एकत्र येणार आहेत या पाच दिवसांच्या रोमांचक प्रवासामध्ये. यावर्षी दोन प्रकारचे इव्हेंट होतील, मेन्स सिंगल आणि वुमेन्स सिंगल. या दोन्ही इव्हेंटमध्ये बत्तीस खेळाडूंची ड्रॉ असेल, म्हणजेच बत्तीस पुरुष खेळाडू आणि बत्तीस महिला खेळाडू जे विजेतेपदासाठी लढतील. पण आधी the world game म्हणजे नक्की काय ते जाणून घेऊयात. The world game ही एक आंतरराष्ट्रीय मल्टी स्पोर्ट्स कॉम्पिटिशन आहे, ज्यामध्ये अशा खेळांचा समावेश असतो जे ऑलिम्पिक गेम्समध्ये पार्टिसिपेट करू शकत नाही. ही स्पर्धा ऑलिम्पिक प्रमाणेच दर चार वर्षांनी आयोजित केली जाते आणि squash हा त्यातलाच एक आकर्षक खेळ आहे. आता प्रश्न येतो, हे सामने कुठे पाहायचे? तर स्क्वॉशचे सामने तुम्ही the world game लाईव्हच्या माध्यमातून world squash dot T V या प्लॅटफॉर्मवर पाहू शकता. क्रिकेट, फुटबॉल यासारखे खेळ तर आपण पाहतोच, पण स्क्वॉशचा वेग, अचूकता आणि फिटनेस हे सगळं the world गेममध्ये अनुभवायला मिळतं. खरंच ही एक once in a lifetime अशी संधी आहे. तिथं कोर्टवर जेव्हा खेळाडू वेगाने धावतात, स्लाइड करतात आणि खतरनाक शॉट्स मारतात, ते खरंच बघण्यासारखं असतं. मागच्या एडिशनमध्ये जगभरातल्या टॉपच्या खेळाडूंनी आपल्याला अविस्मरणीय सामने दिलेत. यंदाही टॉप सीड्सपासून ते डार्क हॉर्सपर्यंत सगळेच या कॉम्पिटिशनमध्ये आपलं कौशल्य दाखवण्यासाठी रेडी आहेत. तर या स्पर्धेमध्ये तुम्ही कोणाला सपोर्ट करणार? लाईक, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा, the world game twenty twenty फायमध्ये स्क्वॉशचा चॅम्पियन कोण ठरेल असं तुम्हाला वाटतंय? अशाच स्पोर्ट्सच्या अपडेटसाठी ए जी सी स्पोर्ट्सला फॉलो करा. धन्यवाद.